काहीतरी सांगा, गाईड करा. इकडे जाऊ, इथं बरं इकडे.
हो, बोलू, सांगू घ्या ना माहिती काही.
हा.
विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला जे समोर दिसतंय हे आहे जावळीचं खोरं. या जावळीच्या खोऱ्यामध्ये छत्रपती शिवाजीराजांनी या ठिकाणी हा किल्ला जो आहे, या किल्ल्यामध्ये बरेच दिवस वास्तव्य या ठिकाणी केलं. समोर तुम्हाला महाबळेश्वर दिसतंय आणि आपण त्या घाटातून खाली उतरलो तो घाट आहे. या घाटामधून अफजल खान त्याच्या काही सैन्य, निवडक सैन्याशी पायथ्याशी आला, परंतु छत्रपती शिवाजी राजांना खाली जाणं, त्याच्याशी द्वंद्व करणं किंवा लढाई करणं शक्य नव्हतं आणि म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी भेटीसाठी अफजल खानाला तो समोर जो ध्वज दिसतोय त्याच्या पलीकडच्या साईडला शामियाना उभारला आणि त्या शामियानामध्ये अफजल खानाची आणि छत्रपती शिवाजीराजांची भेट झाली. परंतु अफजल खानाने काय केलं, दगाफटका केला आणि छत्रपती शिवाजीराजांचं मुंडकं आपल्या बगलामध्ये दाबलं आणि वरून कट्यारीचे वार केले. म्हणजे छत्रपती शिवाजीराजांना ठार मारण्याचा त्याचा कट होता, परंतु राजे अतिशय चाणाक्ष होते, चलाख होते आणि त्यांच्याकडे बिचवा होता. त्यांनी तो कमरेचा बिचवा काढला आणि खानाच्या कोथळा बाहेर काढला. म्हणजे या ठिकाणी हे जे लढाई आहे अफजल खानाची आणि छत्रपती शिवाजीराजांची, ही लढाई याच ठिकाणी झाली. या ठिकाणी पलीकडे त्या ठिकाणी शामियाना होता आणि त्या शामियानामध्ये ही भेट अफजल खानाची आणि छत्रपती शिवाजीराजांची झाली होती. छत्रपती शिवाजीराजांचा वध करण्यासाठीच अफजल खान त्या ठिकाणी आलेला होता, परंतु त्याचं सैन्य प्रचंड होतं, त्याच्याबरोबर डायरेक्ट लढाई करणं शक्य नव्हतं आणि म्हणून वाई या ठिकाणी अफजल खान त्या ठिकाणी तळ टोकून होता. परंतु छत्रपती शिवाजीराजांनी हे जावळीचं खोरं सोडलं नाही. त्याचं कारण होतं की प्रत्यक्ष लढाई करायला जर तिकडे जावळी वाईकडे आपण गेलो तर त्या युद्धामध्ये आपण जिंकू शकत नाही याची जाणीव छत्रपती शिवाजीराजांना होती आणि म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी गनिमी काव्यानं या ठिकाणी अफजल खानाला बोलवून घेतलं आणि या ठिकाणी अफजल खानाचा वध केला. तुम्ही जर समोर त्या ध्वजाच्या पलीकडून जर तिथे जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला अफजल खानाची कबर दिसते, परंतु ती कबर त्या ठिकाणी कोणी काही जाऊन समाजकंटक जे आहेत त्या ठिकाणी काही करतात, त्यामुळं ते त्या तिकडे जाणं बंद केलेलं आहे. परंतु या ठिकाणी वरती जर आपण पाहिलं तर वरती इथं छत्रपती शिवाजीराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. म्हणजे या ठिकाणी हा प्रतापगड जो आहे, हा प्रतापगड आपल्या शौर्याची एक परिकथा किंवा कथा या ठिकाणी घडलेली आहे. अफजल खानाचा वध वारंवार मी तुम्हाला तेच सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील अफजल खानाचा वध एक मोठी घटना होती, कारण अफजल खान हा नुसता युद्ध करण्यासाठी या ठिकाणी आलेला नव्हता किंवा छत्रपती शिवाजीराजांना मारण्यासाठी आलेला नव्हता, तर त्याला त्यांनी संपूर्ण येताना संपूर्ण मंदिरे नष्ट केली. त्याचबरोबर हिंदू समाजावरती अतिशय अत्याचार त्यांनी केला, मंदिरं जाळली, अनेक गावं त्यांनी जाळली, यामध्ये हजारो कुटुंब या ठिकाणी मृत्युमुखी पडली. हा इतिहास या तुम्हाला सर्वांना माहिती असावा. धन्यवाद.